आपण पाहत आहात national circle news.
Daryapur Akola रोडवर आज दुपारच्या सुमारास दोन चार चाकीमध्ये भीषण अपघात होऊन तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोन भरधाव कार या समोरासमोर आल्यात, त्यामुळे हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी 3 वाजताच्या सुमारास दर्यापूर अकोला रोडवर दोन भरधाव चारचाकी वाहन एकमेकांवर आदळले. सदरचा अपघात हा ग्राम लासूरच्या डोंगराजवळच्या मध्यभागी झाला. या अपघातात विनीत गजाननराव बिजवे, प्रतीक माधवराव बोचे असे आधार कार्ड आढळून आले आहे. अपघात झालेल्या एका गाडीमध्ये 4 जण प्रवास करीत होते, तर दुसऱ्या एका गाडीत दोघे प्रवास करीत होते. या 5 जणांपैकी 2 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा गोलू बाहेकर नामक व्यक्ती रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना वाटेतच त्याचाही मृत्यू झाला. परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदत केली. National circle news मुख्य संपादक प्रताप गवई.